नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये नवरीची पाच सहा ब्लाऊज कोणती डिझाईन केली, कशा पद्धतीची डिझाईन केली हे तुम्हाला पाहायला भेटेल आणि आयडियासुद्धा मिळून जाईल की जेणेकरून तुम्ही हा व्हिडिओ पाहून आपली ब्लाऊज स्टिच करून घेऊ शकाल. आता हा पहिला ब्लाऊज आहे, पहा. हा पहिला ब्लाऊज जो आहे तो सप्तपदीचा ब्लाऊज आहे. सप्तपदीला त्या नवरीनं नऊवारी घेतली होती आणि नऊवारी साडीवरचा हा ब्लाऊज आहे. पाठीत नवऱ्याचं नाव आणि बाही अशा पद्धतीनं त्यांनी स्टिच करायला सांगितली होती, जेणेकरून जो ब्लाऊजचा लुक आहे अरी वर्क आणि न जसं तयार ब्लाऊज भेटतं त्या पद्धतीचा येईल. तो सुद्धा ब्लाऊज खूप छान फिटिंगला बसला होता. प्रिन्सेस कट आहेत सगळीच ब्लाऊज. आणि आता हा ब्लाऊज जो आहे तो ब्लाऊज आहे तो पूजेच्या साडीवरचा आहे. पहा, जसा मधला कपडा वेगळा दिसतोय त्याच पद्धतीची साडी आहे. त्यांनी ब्लाऊज कटिंग करताना साडीचा कपडा प्रत्येक ब्लाऊजबरोबर त्यांनी आणून दिला होता किंवा तुम्हाला कोणती डिझाईन करायची आहे त्या कॉम्बिनेशननुसार तुम्ही डिझाईन करू शकता असे ते बोलले होते. आणि बाहीला पहा, पोटली बटन असतं ती डिझाईन केली होती त्यांनी सांगितली होती. आणि लटकन अशा पद्धतीचं, पाटीतली डिझाईन या पद्धतीची. खूप छानसुद्धा हा ब्लाऊज वाटत होता आणि घातल्यानंतर अप्रतिमच दिसत होता. आता हा ब्लाऊज जो आहे तो अक्षदाची जी आहे साडी त्याच्यावरचा ब्लाऊज आहे आणि अशा पद्धतीची लेस आहेत. आता खूप सुंदर सुंदर लेस आलेले आहेत, त्यामुळे ब्लाऊजला जो हेवी लुक येतो तो खूप छान येतो आणि सुंदर दिस सुद्धा दिसतं. आता ही मधी आहे ती अशा पद्धतीची लेस लावलेली आहे आणि बाहीला सुद्धा लावलेली आहे. जे बटन आहे ते चौकोनी गळा करून त्याच्यावरती एक लेस फिरवली आणि त्याच्यावरती ती बटन हातावरती स्टिच केलं. त्याच पद्धतीनं बाहीला सुद्धा स्टिच केलेले आहेत तेच बटन. आणि खूप सुंदर हा ब्लाऊजसुद्धा दिसत होता. घातल्यानंतर तर खूप छान दिसत होतं. लाइटिंगला अगदी चमक अशी ह्या ब्लाऊजची वाढलेली दिसत होती. हो सुद्धा ब्लाऊज खूप सुंदर झाला होता. आता हा ब्लाऊज आहे तो हळदीचा आहे. तुम्हाला फूल किंवा लटकन जे बनवलेलं आहे ते त्यांनी कपडा ब्लाऊजबरोबर कटिंग केला होता, त्याच पद्धतीने ती डिझाईन बनवली. आता ही डिझाईन आहे ती खूप सारी डिझाईन तुम्हाला पुढं पाहायला भेटेल की बऱ्याचशाच कस्टमरनं ही डिझाईन जी आहे ती बनवून नेली होती. त्याच पद्धतीनं विचारलं होतं की हळदीच्या साडीवरती तुमच्याकडे एखादा काही डिझाईन आहे का, तर मी ही डिझाईन दाखवली होती त्यांना, अगोदरच्या ब्लाऊजची शिवलेली होती ती डिझाईन त्यांना पसंत पडली आणि अशीच मला हळदीच्या ब्लाऊजला डिझाईन तुम्ही करून द्या बोलले. अशा पद्धतीची लटकन केली, बाहीला जे खड्यांची लेस असते ते लावली आणि अशा पद्धतीनं हा हळदीचा ब्लाऊज रेडी करून दिला. खूप सुंदर ही ब्लाऊज नवरीची मेन आहे ती दाखवलेली.
ती खूप सुंदर झाली होती. आणि पुढचा जो वरातीचा ब्लाऊज आहे तो सुद्धा तुम्ही खूप छान पाहू शकता. आणि एखाद्या वेळेला जर एक डिझाईन शिवली तर कस्टमर तीच डिझाईन दाखवल्यानंतर भरपूर असे ब्लाउजेस त्या डिझाईनचे शिवून नेतात. त्यामुळं एक डिझाईन अशी परफेक्ट शिवून आपल्याकडं त्याचं फोटो किंवा काही व्हिडिओ शॉर्टमध्ये असेल तर तर असायला हवा, जेणेकरून कस्टमर आले की ह्या पद्धतीचा ब्लाऊज मी शिवलेला आहे किंवा असा लुक जरा ब्लाऊजला छान दिसतो हे दाखवता येतं. मी अशाच पद्धतीची काही छान छान डिझाईनचे फोटोज मी ठेवलेले असतात, जेणेकरून कस्टमरला बघायला किंवा सिलेक्ट डिझाईन करायला सोपं पडतं. याच्यासाठी आता ही सगळी चारही ब्लाऊज मेन आहेत. आता पुढची दोन जी ब्लाऊज आहेत ती तुम्हाला दाखवते. ती सुद्धा डिझाईन खूप छान आणि खूप सुंदर सोबर अशी दिसत होती. हे सर्व जे ब्लाऊज दाखवलेले आहेत त्याचं कटिंग आणि स्टिचिंगचं व्हिडिओ जे आहेत ते चॅनेलवरती अपलोड आहेत, ते सुद्धा तुम्ही नक्की जाऊन पाहू शकता. जर कटिंग आणि स्टिचिंग जर तुम्ही करत असाल तर. आणि जर तुम्हाला शिवायला टाकायचे असतील तर बाहेर तुम्हाला हा व्हिडिओ तर खूप छान उपयोगी ठरणार आहे, कारण का तुम्हाला छान छान या व्हिडिओमध्ये डिझाईन भेटलेले आहेत. आता जो वरातीचा जो ब्लाऊज आहे ते दाखवते तुम्हाला. जो मधला कपडा आहे त्या कलरची साडी होती, त्यांनी साडीतला कपडासुद्धा दिलेला होता आणि अशा पद्धतीची तीसुद्धा डिझाईन मी करून दिली होती. तीसुद्धा खूप छान त्यांना आवडली होती. आणि पुढची जी ब्लाऊज डिझाईन आहे ती अगोदर शिवली होती. त्यांनी विचारलं होतं की तुमच्याकडे काही डिझाईनचा फोटो आहे का, त्यावेळी त्या मी हा फोटो दाखवला होता, व्हिडिओ दाखवला होता. त्यामुळे त्यांनी हळदीच्या ब्लाऊजची डिझाईन ही सिलेक्ट केली होती. आणि मी हा ब्लाऊज डिझाईन आहे ते खूप कस्टमर आहेत ते शिवून घेऊन गेले होते, कारण का ही खूप सुंदर सोबर अशी डिझाईन दिसते. काही जणांना झगमगाट नको असतो किंवा हेवी पाठीमागे डिझाईन नको असते, त्यावेळेला हा ब्लाऊज आहे तो खूप सुंदर असा उठून दिसतो. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.